नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen मध्ये. आज आपण उपवासासाठी असे दोन पीठ तयार करून ठेवणार आहोत. एक आहे उपवासाचं premix आणि दुसरे पीठ आहे ते उपवासाच्या आपले भगरीच्या भाकरीचं पीठ. हे दोन्ही पीठ तुम्ही स्टोअर करून बरेच दिवस ठेवू शकता आणि ऐन वेळेला खूप साऱ्या रेसिपी यापासून बनवू शकता. उपवासाची भगरीची भाकरी अगदी अगदी छान होते या पिठापासून. तसेच जे आपण premix बनवले त्याचे पण आपण उत्तप्पे, डोसा, आप्पे या असे बरेच पदार्थ बनवू शकतो. सुरुवातीला आपण उपवासाचं premix तयार करूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.
उपवासाचे premix बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या भगर घेतलेली आहे आणि 1 वाटी साबुदाणा चाळणीने चाळून यातले खडे किंवा मग एखाद्या वेळेस तांदूळ, डाळ वगैरे पडलेली असते, त्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायची आहे.
व्यवस्थित
ही प्रमाण सांगितलंय.
वाटीचं
साधारण 1 किलो जर भगर असेल तर तुम्ही पाव किलो साबुदाणा घ्यायचा आहे. ह्या प्रीमिक्सपासून बनवलेले इडली, डोसा, आंबोळी किंवा मग आप्पे अगदी परफेक्ट तयार होतात. साठी आपल्याला हे न भाजता बनवायचे, म्हणजे याचे डोसे वगैरे कुरकुरीत होतात. भाजल्यानंतर एखाद्या वेळेस डोशाला किंवा मग आप्पे बनवताना पण त्रास होतो, त्यामुळे हे कच्चंच पीठ बनवणार आहोत. कच्चं पीठ जरी बनवलं तरी हे 1 ते 1.5 महिना व्यवस्थित टिकतं. त्यासाठी मी 1 वाटी साबुदाणा यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलाय आणि हा थोडासा आधी जाडसर काढून घेतलेला आहे.
आधी आपण
थोडासा जाडसरच काढून घ्यायचा, एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी 3 वाट्या भगर घेतलेली आहे ती पण यामध्ये टाकून घ्यायची आहे. भगर घालून आपण हे मिक्सरमध्ये साबुदाण्यामध्येच हे आपण भगरीचं जे पीठ काढलंय जाडसरच काढून घ्यायचं, फार बारीक पण नाही काढायचं, ते टाकून घ्यायचं.
फिरवून घेऊया.
हे साबुदाणा आणि भगरीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलंय व्यवस्थित छान एकजीव होण्यासाठी पुन्हा हे मिश्रण एकदा आपण त्याच पॉटमध्ये टाकून थोडंसं एक पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं. पॉटमध्ये टाकून घेतले, पुन्हा एकदा मिक्सरवरती फिरून घेऊया. फार बारीक नाही करायचं, फक्त पल्स मोडवरती चालू बंद करत हे मिक्सरला फिरून घेतले.
आपण मिक्स करून घेऊ.
हे उपवासाचे premix आपले तयार आहे. आपला जसा बारीक रवा असतो त्या पद्धतीनंच हे काढून घ्यायचं, एकदम पिठासारखं पण बारीक काढायचं नाही आपल्याला, अगदी रवा पीठ हे काढून घ्यायचं.
कोणत्याही
उपवासासाठी किंवा मग नवरात्रात पूर्वतयारी म्हणून हे तुम्ही उपवासाचं भगरीची भाकरी जी बनवतो त्याचं पीठ तयार करून ठेवू शकता. हे 1 किलोच्या प्रमाणात मी पीठ तयार करते. त्यासाठी मी 1 किलो भगर स्वच्छ चाळून व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि 250 ग्रॅम साबुदाणा आहे. हे वजनी प्रमाण झालं. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायचं असेल तर 4 वाट्याचं भगर घेतली तर 1 वाटी आपल्याला साबुदाणा वापरायचा. आणि साबुदाणा भाजण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे.
भगर आणि
कढई व्यवस्थित गरम झाली, यामध्ये आपण थोडीशी भगर, अर्धी अर्धी भगर टाकून भाजून घ्यायची. फार जास्त ही भगर भाजायची नाही, जास्त प्रमाणात भगर भाजल्या गेली तर भाकरी व्यवस्थित वळल्या जात नाही आणि कडवटपणा पण येतो भगरीला. म्हणून मीडियम हीटवरती थोडीशी ही भगर 5 ते 10 मिनिट आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. भगर छान 5 मिनिट भाजून झाली, व्यवस्थित हाताला गरम लागली पाहिजे इतपतच भाजायची. जास्त भाजली तर म्हटल्याप्रमाणे याची भाकरी किंवा मग डोसे व्यवस्थित होत नाही. आता ही भगर एका ताटामध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच जी राहिली ती आपण अशीच भाज आपली भगरीची भाजून झाली.
ती पण बॅच घ्यायची.
हा एक वाटी साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भगरीपेक्षा साबुदाणा थोडासा जास्त भाजायचा, फुलल्या गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित गिरणीवरती निघला जातो किंवा मग मिक्सरवरती पण तुम्ही काढू शकता. आता हे साबुदाणा भाजून घेऊया. भाजून झालाय, ज्यामध्ये भगर आपण काढून ठेवली त्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा. गॅस बंद करून घ्यायचा. भाजणी म्हणा किंवा मग उपवासाच्या भाकरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि भगर आपण एकत्र मिक्स करून घेतली आहे. हे तुम्ही थंड झाल्यानंतर मिक्सरवरती काढू शकता किंवा मग जी छोटी मिनी गिरणी असती त्यावरती पण तुम्ही हे काढून आणू शकता. मी शक्यतो गिरणीवरून हे पीठ दळून आणणार आहे, त्यामुळे गिरणीवरती पीठ व्यवस्थित काढलं जातं.
दोन्हीही पीठ तयार आपण उपवासाचे दोन्ही पीठ तयार करून घेतलेले आहेत. एक आहे उपवासाचं premix, यापासून पण तुम्ही बरेच पदार्थ तयार करून ठेवू शकता आणि दुसरं उपवासाच्या भाकरीचं पीठ. हे दोन्ही पीठ जर तुमच्याकडे तयार असतील तर तुम्ही उपवासाला कोणतेही झटपट असे पदार्थ तयार करू शकता. आणि हे पीठ तुम्ही दळून आणल्यानंतर फक्त थंड झाल्यानंतर किंवा मिक्सरवरती काढले तरी पण थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये स्टोअर करायचे, म्हणजे हे पीठ जास्त दिवस टिकतात, जाळी वगैरे त्याला लागत नाहीत. तुम्ही उपवासासाठी कोणत्या कोणत्या रेसिपी बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.